श्री गणेशाय नमः. समचरण विटेवरी पाहता समाधान अंतरी, चला जाऊ पंढरीसी, भेटू रखुमाई वरासी. होती संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, जन्ममरणाची चिंता सेना म्हणे नाही आता. विटेवर समचरण ठेवून उभा असलेल्या पांडुरंगाला पाहून मनाला समाधान वाटते. चला आपण सर्व पंढरीला जाऊ आणि रखुमाईचे वर पांडुरंगाला भेटू. त्या ठिकाणी संतांची भेट होईल, त्या संतांना सुखाच्या गोष्टी सांगू. संत सेना महाराज म्हणतात, मी पंढरपूरला गेलो म्हणून मला आता जन्म मरणाची चिंता राहिली नाही. ओम.